Dheeraj घाटेंच्या नेतृत्वात संघटनेचं काम करताना मला ज्या पद्धतीने रिस्पॉन्स आला जनतेचा, पुणेकरांचा रिस्पॉन्स आहे, हार्ट टू हार्ट आणि मॅन टू मॅन प्रत्येक व्यक्तीशी आमचं चर्चा होते आहे, बोलणं होते आहे. खरं तर आत्तापर्यंत पुण्याच्या सर्व उमेदवाराचे सर्व रेकॉर्ड तोडून मुरली मोहोळ हे महायुतीचे उमेदवार आत्तापर्यंत सारे रेकॉर्ड पुण्यातल्या लोकसभेचे हे मुरली मोहोळ आपले तोडून प्रचंड बहुमताने मोदीच्या नेतृत्वामध्ये निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.